मलिकवाडला मोहरम सणाची सांगता, सवाद्य मिरवणूक, युवकांचा उत्साह वाढला. मलिकवाड येथे अनेक वर्षापासून हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गावात गेले 6 दिवस झाले करबल, विस्तूचा खेळ, खेळासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी बुधवारी दिनांक 18 रोजी उपस्थित भाविकांकडून खारी, खोबरे, पैसे आणि अबिरांच्या उधळणीत सायंकाळी 7 वाजता मोहरम सणाची सांगता करण्यात आली. यावेळी शेकडोहून अधिक युवकांनी ढोल ताशांच्या वाद्याच्या गजरात मिरवणुकीत उत्साहात सहभागी झाले होते. मंगळवार दिनांक 16 रोजी मोहरम सणाचा मुख्य दिवस असल्यामुळे भाविकांनी पटका, हार, ऊद, उदबत्ती, मलिदा नैवेद्य अर्पण केला. 7 नंतर खाईभोवती विस्तृत चालण्याचा कार्यक्रम झाला. गेले 6 दिवस रात्रीच्या वेळी मातंग समाजाचे वाजपी व देवटी धरणारे वंजारी समाज बांधवांकडून ताबूत व पंजाना सेवा दिली. सातवी व नवव्या दिवशी पाटील, देशपांडे सरकर, थरकर, नाईक, हिंदू मुस्लिम समाज बांधव व मानकरांच्या उपस्थितीत मानाच्या गादींना सावऱ्या भेटी दिल्या. गावात विविध धार्मिक कार्यक्रमासह गलेफ अर्पण करणे, गंध चढवणे कार्यक्रम झाला. शेवटी बुधवारी अभिराच्या उधळणीनं मोहरम सणाची सांगता समारंभ झाला. मुल्ला, अपराज, बचाराम, नदाफ, जमादार, सुतार, लोहार, मुजावरांकडून 2 ताबूत व 9 पंजांची स्थापना केली जाते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.